हिसाळे ग्रामपंचायतीत जलजीवन मिशनच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, हिसाळे ग्रामपंचायतीत जलजीवन मिशन अंतर्गत काम 21 डिसेंबर 2022 पासून सुरू आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेले काम संथगतीने सुरू असून कामात व कामाच्या साहित्यात वर्क ऑर्डरनुसार अनियमितता आहे, असा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. वर्क ऑर्डरनुसार संपूर्ण गावाला नवीन पाईपलाईन असताना संबंधित मक्तेदार, सरपंच व अभियंता मिलीभगत करत आपले उखळ पांढरे करत आहे. तरी जलजीवन मिशनच्या कामाची सखोल चौकशी करून जबाबदार दोषींवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ व कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने यावेळी करण्यात आली.
लाईन खोदली गेली, ती 2 फूट खोदली गेली. आम्ही त्यांना हटकलं, थोडं खोल करा. नाही म्हणे, खोल करायची काही गरज नाही, काही लोकांचे कनेक्शन तुटून जातील असं त्यांचं म्हणणं पडलं. तर काही लोकांचे कनेक्शन तुटले, स्वखुशीने ते लोकांनी कनेक्शन जोडून ते पाणी पितायत आता.
जुनी पाईपलाईन.
जुन्या पाईपलाईनवर.
कॉन्ट्रॅक्टरने जोडलेलं होतं का?
नाही.
ते कनेक्शन लोकांनी जोडलं?
हा, लोकांनी जोडलं.
आणि त्या कनेक्शनसाठी जे पाईप आणला असेल ते पण त्यांनी स्वतः आणला का?
हा, स्वतः आणला.
अंतर्गत हिसाळे गावामध्ये 12/10/22 रोजी 1,16,20,532 योजना मंजूर झालेली आहे 28/10/22 रोजी. आजपर्यंत ते काम अपूर्ण आहे. म्हणजे 23 बी गेला, 24 बी गेला तरी काम अपूर्ण आहे. परत काम अपूर्ण असलं तरी या ठिकाणी जी काही पाईपलाईन करण्यात आली त्या पाईपलाईनद्वारे या योजनेअंतर्गत नळ कनेक्शन देखील देण्यात आले नाही, फक्त पाईप टाकून दिलेले आहेत. आणि पाईपलाईन देखील जे खोदकाम 3 फूट करायला पाहतो ते कुठे 1.5 फूट, कुठे 1 फूट, कुठे 2 फूट असं केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायतचे पदाधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही देखील कंत्राटदाराकडे तक्रार केलेली आहे बुवा असं, परंतु त्यांनी काही लेखी स्वरूपात तक्रार केलेली नाही. परंतु आम्हाला आता या कामाचे जे एस्टिमेट मिळालं त्याचा पूर्ण अभ्यास करून या योजनेची पूर्ण चौकशी लावण्याचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ठरवलेलं आहे. तसंच ही जल मिशन योजनेअंतर्गत मराठी शाळेमध्ये ट्यूबवेल करण्यात आलेली, त्याला देखील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा विरोध होता. तिथं लहान लहान मुलं असतात, तर ही ट्यूबवेल तिथं करायला नको पाहिजे होती, हे देखील आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे अगोदरच. म्हणून या जल मिशन योजनेअंतर्गत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शिष्टमंडळ, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि या इंजिनियर यांच्या विरुद्ध वरपर्यंत तक्रार करणार आहे. ती केलेली पूर्ण गावामध्ये या योजनेअंतर्गत ती बरोबर केलेली नाही, ती एस्टिमेट प्रमाणे ती केलेली नाही असा आमचा आरोप आहे. आणि ग्रामपंचायतने या कामामध्ये जे लक्ष द्यायला पाहिजे दिलेलं नाही.